राज्याच्या राजकारणामध्ये महायुतीचं सरकार पुन्हा एकदा सत्तेत आलंय. भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या तिन्ही पक्षांनी ही निवडणूक एकत्र लढवली आणि बहुमताच्या जोरावर त्यांनी आपलं सरकार स्थापन केलं. पण जेव्हापासून हे सरकार सत्तेत आलं तेव्हापासून या ना त्या कारणावरून या तिन्ही पक्षांमधले मतभेद चव्हाट्यावर येत असल्याचं आपल्याला दिसतंय आणि याच मतभेदांमुळे विरोधी पक्षांना सरकारवर टीका करण्याची आयती संधी मिळत आहे. म्हणजे सरकार स्थापन झाल्यापासूनच्या जर काही घटनांवर आपण नजर टाकली तर हा सारा प्रकार आपल्या लक्षात येतो. आता अलीकडेच जे महायुतीमध्ये नाराजी नाट्य उफाळून आलेलं होतं, हे नाराजी नाट्य शांत होत नाही, तोच पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी घेतलेल्या भूमिकेमुळे महायुतीमध्ये वादाची ठिणगी पडल्याचं आपल्याला दिसतंय. अजित पवारांनी यावेळेस नेमकं काय केलं आणि त्याला भाजप आणि शिवसेना शिंदे गटाने हरकत काय घेतली हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जरूर पहा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं lokmat.com मध्ये. मी प्रशांत बदाने. आज महायुतीमध्ये जी वादाची ठिणगी पडली त्याला कारण ठरलं अजित पवारांनी घेतलेली एक राजकीय भूमिका. नेमकं अजित पवारांनी काय केलं याचा जर आपण विचार केला तर अजित पवारांनी आपले काका शरद पवारांच्या पक्षावर सर्जिकल स्ट्राईक केला आणि या सर्जिकल स्ट्राईकसाठी त्यांनी ठिकाण निवडलं तो जळगाव जिल्हा. उत्तर महाराष्ट्रातील राजकीय दृष्ट्या संवेदनशील असलेल्या जळगाव जिल्ह्यामध्ये शरद पवार गटाला मोठा धक्का अजित पवारांनी दिला आणि शरद पवार गटातले शरद पवारांचे अत्यंत विश्वासू असलेले नेते त्यांनी आपल्या बाजूने वळवले. मग या नेत्यांमध्ये प्रामुख्याने दोन जे प्रमुख चेहरे आहेत त्याच्यामध्ये माजी मंत्री gulabrao devkar आणि डॉक्टर satish patil यांचा समावेश आहे. या दोन्ही माजी मंत्र्यांसोबतच तीन माजी आमदार आज मुंबईमध्ये त्यांचा प्रवेश सोहळा रंगला आणि याच प्रवेश सोहळ्यावरून आता भाजप आणि शिंदे गटाने नाराजी व्यक्त केलेली आहे. जळगाव जिल्ह्यातले महत्वाचे नेते गुलाबराव पाटील आणि भाजपचे नेते गिरीश महाजन यांनी अजित पवारांच्या भूमिकेला प्रचंड विरोध केला आणि अजित पवारांनी या विरोधाला जुमानलं नाही, त्यांनी हा पक्षप्रवेश सोहळा घडवून आणला. त्यामुळे आता महायुतीमध्ये वादाची ठिणगी पडल्याचं दिसतंय. एकीकडे मुंबईमध्ये हा प्रवेश सोहळा रंगत असतानाच मंत्री गुलाबराव पाटील आणि गिरीश महाजन हे आज जळगावात होते. एका कार्यक्रमाला त्यांनी हजेरी लावली आणि या कार्यक्रमाच्या उपस्थितीनंतर पत्रकारांशी वार्तालाप करताना ज्या वेळेस राष्ट्रवादीतल्या इन्कमिंगची चर्चा पत्रकारांनी सुरू केली त्यावेळेस या दोन्ही नेत्यांनी नाराजी व्यक्त केली. दोन्ही नेत्यांचा बोलण्याचा होरा जो होता तो एकच होता की महायुतीमध्ये आम्ही एक प्रोटोकॉल ठरवलेला होता, परंतु हा प्रोटोकॉल अजित पवारांनी पाळला नाही, त्यामुळे कुठंतरी नाराजी आमच्यामध्ये आहे आणि याच विषयासंदर्भात आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठींशी निश्चित चर्चा करू असं वक्तव्य गिरीश महाजनांनी केलं. गुलाबराव पाटलांनी देखील गिरीश महाजनांच्या याच भूमिकेशी सुसंगत भूमिका त्यांनी घेतली की अजित पवारांनी ज्या नेत्यांना आपल्या पक्षामध्ये घेतलं त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होते, ते महायुतीमध्ये यायला नको होते, परंतु अजित पवारांनी ते घेतले, की असं व्हायला नको होतं, अशी गुलाबराव पाटलांची प्रतिक्रिया होती. या दोन्ही नेत्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली ते आधी आपण एकदा पाहूया.
बघा, तसं म्हणायला घेतलं तर ज्या लोकांची आमच्या विरुद्ध कॉन्टेस्ट केलं त्या लोकांना पक्षामध्ये घेणं माझ्या मतेप्रमाणे हे उचित नाहीये. पण आता शेवटी ज्याची त्याची बाजू आहे. पण काही लोक जे येत आहेत ते फक्त पक्ष वाढवण्याकरता येत नाहीये, तर त्यांनी केलेली जी घाण आहे ती घाण दाबण्याकरता येत आहेत. आणि काही दिवसानंतर त्यांच्या लक्षामध्ये येईल की आपण त्यांना घेतल्यानंतर पश्चाताप झाला की फायदा झाला.
भाऊ, अजितदादा पवार म्हणतायत की आता मलाही वाटतं की मी मुख्यमंत्री झालो पाहिजे.
तो होतील ना, वाट बघा.
जिल्ह्यातले दोन माजी मंत्री, चार माजी आमदार आज शेकडो कार्यकर्त्यांसह अजित पवार गटामध्ये प्रवेश करत आहे.
शरद पवार पक्षाला गळती लागली.
चांगलं आहे, आनंद आहे. ते आमचे मित्रपक्ष आहे, ते आमच्या मित्रपक्षालाच येत आहेत. पण एक काही आमचा प्रोटोकॉल ठरलेला होता की जे आमच्या विरोधामध्ये लढलेले आहेत एकमेकांच्या कॅन्डिडेट त्यांना आपण घेऊ नये, असा एक प्रोटोकॉल होता. पण आता तो पाळला गेलेला नाही. आम्ही बोलू वरती त्या बाबतीमध्ये, परंतु ते घेत आहेत, चांगलं आहे. शरद पवार गटाला सोडून किंवा उबाठाला सोडून अनेक लोक आता महायुतीमध्ये येत आहेत, त्यांचं स्वागत आहे.
आपल्या जिल्ह्यातले नेते, तुम्ही अजितदादांची काही चर्चा केली का या संदर्भात?
नाही, मी या संदर्भामध्ये कुठल्याही अधिकाऱ्याशी चर्चा केली नाही किंवा त्यांनी आम्हाला विचारलेलं नाहीये. त्यामुळे असं चर्चा करण्याचा काही प्रश्न नाही. त्यांचा पक्ष आहे, त्यांचा तो निर्णय आहे,
पण युतीमध्ये ठरल्यानंतर देखील असं पक्षप्रवेश होत आहे.
करायला नको, माझं तेच मत आहे.
अजित पवार मुख्यमंत्री
भाऊ, मागच्या काळामध्ये
ते सगळे जे तिकडे गेले ते आमच्याकडे येणार होते, आमच्याकडे येणार होते. गेल्या 2-3 महिन्यापासून इलेक्शन झाल्यापासून गुलाबभाऊची मी चर्चा केली, त्यांनी नकार दिला, त्यामुळे मग आम्ही त्यांना घेतलं नाही. आणि साहजिक आहे, आम्ही मित्रपक्षात आहोत, त्यामुळे यांच्या विरोधामध्ये ते लढलेले आहेत, पारोळ्याला लढलेले आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना घ्यायचा प्रश्न येतच नाही.
हो, पण निधी वाटपामध्ये ज्यावेळेस दबाव टाकण्याचा प्रयत्न राहीलच, कारण
महायुतीच्या विरोधात कुठेतरी महायुतीच्या विरोधात
कुठे?
अर्थ खातं जे आहेत आणि पवारांकडे हे जे एंट्री करताय सगळे, जे ऑलरेडी आपल्यावर पक्षाने टीका केली होती, पण त्यावेळेस डीपीडीसी असेल किंवा इतर निधी असेल यांचं पण तुम्हाला.
हा, मग असू द्या ना, काय असं काही डीपीडीसीवर वगैरे काही डायरेक्ट मंत्री सांगतील वरतून आणि इकडे निधी वाटा आपल्या लोकांना, असं काही होत नाही. डीपीडीसीचा मालक जे आहेत ते पालकमंत्रीच असतात, त्यामुळे त्यांचा तो अधिकार आहे. आणि शेवटी मग फायनान्स मिनिस्टर आहे, त्यांना वाटलं कोणाला काय तरी देऊ शकतात. पण आता इथे मित्रपक्ष म्हणजे महायुती आमची आहे, सगळ्या गोष्टी विचारपूर्वकच कराव्या लागतील.
महायुतीच्या विरोधात हे पक्ष प्रवेश होत आहे असं म्हणायचं महायुतीच्या विरोधात हे पक्ष प्रवेश होत आहेत का यांच्यावाले?
हा, नाही, विरोधात असं मी म्हणणार नाही. आता मग आता त्यांनी जसे लोक घेतले मग तसं आम्हाला काही ठिकाणी मार्ग मोकळा आहे, मग त्या ठिकाणी त्यांनी बोलायला नको कोणी.
मागच्या काळामध्ये
अनेक ठिकाणी अनेक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे प्रश्न आहेत, प्रत्येक स्थानिक प्रश्न वेगवेगळे आहेत.
पालकमंत्र्यांचं असं देखील म्हणणं आहे की जे पक्षात प्रवेश करता आहेत त्यांनी कुठेतरी त्यांनी जे काही कृत्य केलेलं आहे ते क्लीन करण्यासाठी ते पक्षात प्रवेश करतायत.
भ्रष्टाचाराचे आरोप आहे त्यांच्यावर.
पालकमंत्री म्हणताय म्हणजे ते जास्त लक्ष घालतात, माझं तिकडे लक्ष नाही पडत, ते तर ते असेल ना, म्हणून ते बोलतायत.
भ्रष्टाचाराचे आरोप असताना महायुतीमध्ये प्रवेश दिला जातोय. काय सांगता?
मी तेच म्हटलं की घेताना तपासूनच घेतलं पाहिजे. आमचाही बीजेपीचा एक प्रोटोकॉल आहे, कोणाला घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं, त्यांचं काय पूर्व सगळं चरित्र काय आहे, आर्थिक व्यवहार काय आहे, ते बघूनच घेतलं पाहिजे आणि आम्ही त्याप्रमाणेच घेतो.
विधानसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादीमध्ये जे इन्कमिंग झालं त्यामध्ये सर्वात मोठं इन्कमिंग हे मानलं जात आहे, कारण अजित पवारांनी थेट माजी मंत्री असतील, माजी आमदार असतील त्यांनाच आपल्या पक्षामध्ये घेतलंय. मग डॉक्टर सतीश पाटील असतील, gulabrao devkar असतील, त्यासोबतच जी माजी आमदारांची नावं आपण घेतली ही जळगाव जिल्ह्यातली बडी नावं आहेत, मोठे नावं आहेत. त्यामुळे एकूणच अजित पवारांच्या पक्ष संघटनेला या साऱ्या निर्णयाचा फायदा होणार आहे. परंतु महायुतीच्या दृष्टीने अजित पवारांचा हा निर्णय कुठंतरी डोकेदुखी वाढवणारा ठरणार आहे, कारण स्वतः गिरीश महाजनांनी आणि गुलाबराव पाटलांनी त्या संदर्भातली नाराजी व्यक्त केली. अजित पवारांच्या या निर्णयामुळे जळगाव जिल्ह्याच्या राजकारणावर काय परिणाम होतील, तो कशा पद्धतीने भाजप आणि शिवसेना शिंदे गटासाठी मारक ठरणार आहे, तर अजित पवारांसाठी हा निर्णय फायद्याचा कसा असणार आहे याचं जर आपण विश्लेषण करायचं म्हटलं तर विधानसभा निवडणुकीचा जर आपण काळ पाहिला तर अजित पवार हे काही दिवसांपूर्वीच महायुतीमध्ये सामील झालेले होते. त्यामुळे भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांनी विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये जे काही निर्णय घेतले त्या निर्णयात हो एवढाच अजित पवारांना सांगता येणं होतं, कारण तेव्हा त्यांची फारशी ताकद नव्हती. परंतु ज्या पद्धतीने विधानसभेचा निकाल समोर आला, अजित पवार गटाने अपेक्षेपेक्षा जास्त त्यांना यश या निवडणुकीमध्ये मिळालं. त्यानंतर आता अजित पवारांनी पक्ष संघटन वाढीकडे लक्ष दिल्याचं आपल्याला दिसतंय. म्हणजे मंत्रिपदाच्या वाटपांमध्ये देखील काहीशी नाराजी होती, त्यावेळेस देखील अजित पवारांना अपेक्षेपेक्षा चांगली खाती मिळाली, चांगली मंत्रिपद त्यांच्या वाट्याला आली. त्यामुळे अजित पवारांनी त्या संदर्भातली कुठेही वाच्यता केलेली नव्हती. एकनाथ शिंदे ज्या पद्धतीने नाराज झाले, त्यानंतर जर आपण पाहिलं तर सातत्याने महायुतीमध्ये कुरबुरी सुरू आहेत, पण अजित पवारांची भूमिका ही शांतच होती. आता त्यांनी शांतीत क्रांती या पद्धतीने आता पक्ष संघटन वाढीकडे लक्ष दिल्याचं त्यांचं आपल्याला हे सारं एकूणच हेतू त्यांचा दिसतोय. आज ज्या पद्धतीने त्यांनी शरद पवार गटावर सर्जिकल स्ट्राईक केला आणि मोठे नेते त्यांनी आपल्या बाजूने वळवले, त्यामुळे आता त्यांना होणारे फायदे काय याचा जर आपण विचार केला तर सगळ्यात मोठा फायदा म्हणजे आगामी काळामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहे तर या निवडणुकांमध्ये त्यांना या मोठ्या नेत्यांच्या अनुभवाचा, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या फळीचा मोठा फायदा त्यांना करून घेता येणार आहे. महायुतीच्या माध्यमातून लढायचं जर ठरवलं तर जागा वाटपामध्ये ते लॉबिंग करू शकतात, जे लॉबिंग ते विधानसभा निवडणुकीच्या काळात करू शकले नव्हते. जळगाव, धुळे आणि नंदुरबार या तीन जिल्ह्यांचा जर आपण विचार केला तर या तीन जिल्ह्यांमध्ये अजित पवार गटाने फक्त 2 जागा लढवल्या. त्यात अंमळनेरची जागा जिथं अनिल पाटील जे माजी मंत्री होते ते निवडून आले होते, नवापूरची एक जागा अजित पवार गटाने लढवली होती, परंतु त्या ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवाराने त्यांच्या उमेदवाराचा पराभव केला होता. त्यामुळे विधानसभेला जी लॉबिंग त्यांना करता आलं नाही ते लॉबिंग ते आता करू शकतात. दुसरा फायदा म्हणजे अनिल पाटलांच्या दृष्टीने सगळ्यात मोठा या इन्कमिंगचा फायदा होणार आहे. त्याचं जर आपण विश्लेषण केलं तर विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर अनिल पाटलांना मंत्रिपदाची अपेक्षा होती, पण मंत्रिमंडळ विस्तारामध्ये त्यांना स्थान मिळालं नाही. त्यामुळे अनिल पाटील हे काहीसे बॅकफुटला गेल्याचं आपल्याला दिसत होते. त्यामुळे आज जे इन्कमिंग झालंय, जे मोठे चेहरे आज त्यांच्या पक्षामध्ये आले, त्यामुळे अनिल पाटलांचं साहजिकच पक्षामध्ये महत्व वाढेल. त्यांना देखील आपली ताकद वाढल्याचं अजित पवारांना सांगता येईल, कारण माजी मंत्री, माजी आमदार, जिल्हा परिषदेचे काही माजी सदस्य असतील, जिल्हा बँकेचे काही माजी संचालक असतील, यांना ते आता पक्षात आणण्यात त्यांना यश आलंय. त्यामुळे निश्चितच अनिल पाटलांचं या निमित्ताने पक्षामध्ये वजन वाढणार आहे. आणि जर सामाजिक गणित आपण या साऱ्या इन्कमिंगचं पाहिलं तर जळगाव जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणुकीनंतर मराठा समाज जो काहीसा बॅकफुटवर गेल्याचं बोललं जात होतं, म्हणजे भाजप आणि शिवसेना शिंदे गटाचा जर आपण विचार केला तर तिकडं मराठा आमदार काही निवडून आलेले आहेत, पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या दृष्टीने विचार करायचा झाला तर अनिल पाटील हे एकमेव मराठा आमदार होते. त्यांना मंत्रिपदाची अपेक्षा होती, पण त्यांना मंत्रिपद मिळू शकलं नव्हतं. त्यामुळे मराठा समाजामध्ये काहीशी डावलल्याची भावना होती. ती भावना आता मराठा समाजाची काहीशी दूर करण्याचा प्रयत्न अजित पवारांनी केल्याचा दिसतोय. म्हणजे ज्या पद्धतीने इन्कमिंग मध्ये जे नेते त्यांच्या गळाला लागलेले आहेत त्याच्यामधली जर आपण नावं लक्षात घेतली तर डॉक्टर satish patil, gulabrao devkar, कैलास पाटील असतील, हे मराठा समाजाचं प्रतिनिधित्व करणारे नेते आहेत आणि ते पक्षात आल्यामुळे कुठेतरी जळगाव जिल्ह्यामध्ये मराठा समाजाला अजित पवारांनी न्याय दिला हा एक मेसेज त्यांनी पद्धतशीरपणे या ठिकाणी दिल्याचं दिसतंय. त्यामुळे अजित पवारांनी हा निर्णय घेताना एकीकडे महायुतीमध्ये वादाची ठिणगी पडू शकते हा याविषयी ते जाणून होते, पण याची काळजी न करता त्यांनी मराठा समाजाचं म्हणजे जी नाराजी होती ती दूर करण्याचा प्रयत्न केला, सामाजिक त्यांनी समीकरण जुळवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला, पक्ष संघटन वाढ हा त्यांचा दुसरा हेतू होता. त्याच पद्धतीने आता या इन्कमिंगमुळे महायुतीमध्ये जी वादाची ठिणगी पडलेली आहे तर त्याचा सर्वाधिक त्रास कोणाला होईल या प्रश्नाचा जर आपण उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला तर ज्या ज्या ठिकाणाहून जे जे नेते अजित पवारांच्या गळ्याला लागलेले आहेत त्या नेत्यांचं पारंपरिक प्रतिस्पर्धी हे शिवसेना शिंदे गटाचे त्या ठिकाणचे स्थानिक आमदार होते. म्हणजे तिकडे पारोळ्याचा जर आपण विचार केला तर विद्यमान आमदार अमोल पाटील यांच्या विरोधात डॉक्टर satish patil हे शरद पवार गटाकडून रिंगणात होते. ते पराभूत जरी झालेले असले तरी या दोन्ही नेत्यांमध्ये म्हणजे अमोल पाटलांचे वडील असतील चिमणराव पाटील हे देखील सतीश पाटलांचे पारंपरिक त्या ठिकाणी प्रतिस्पर्धी राहिलेले आहेत. इकडे तुम्ही जळगाव ग्रामीणचा जर विचार केला तर विद्यमान पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून निवडणूक लढवणाऱ्या गुलाबराव देवकरांना आपला शत्रू मानलेला आहे राजकीय. त्यामुळे कुठंतरी आता महायुतीमध्ये हा जो वाद उद्भवलेला आहे तो या कालपर्यंत जे आपले विरोधात होते, जे आपले राजकीय प्रतिस्पर्धी होते, आज त्यांच्यासोबत कशा पद्धतीने जुळून घ्यायचं हा मोठा प्रश्न शिवसेना शिंदे गटासोबत आहे. भाजपला या इन्कमिंगचा काही तोटा होणार आहे का याचा जर आपण विचार केला तर त्याचं उत्तर नाही असंच आहे, कारण भाजपला तसा थेट फटका या इन्कमिंगचा होणार नाहीये. परंतु भाजपची सातत्याने भूमिका अशी राहिलेली आहे की ज्या ज्या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाला त्रास होतो त्या ठिकाणी भाजप ही सोयीची भूमिका घेतं, हे आपल्याला अनेक उदाहरणांवरून यापूर्वीच दिसलेलं आहे. पण आता नेमकं यावेळेस या साऱ्या इन्कमिंगचा थेट नाराजीचा फटका शिवसेना शिंदे गटाने भाजपवर टाकू नये म्हणून कदाचित गिरीश महाजनांनी आजची प्रतिक्रिया ही दिली असावी की महायुतीचा प्रोटोकॉल अजित पवारांनी तोडला, त्यामुळे कुठेतरी शिवसेना शिंदे गटाची सहानुभूती मिळवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे का, असं देखील या निमित्ताने प्रश्न उपस्थित केला जाऊ शकतो.